नमस्कार, शासन gr YouTube चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी Breaking News म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे नोव्हेंबर पंचवीसचे वेतन या तारखेला. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सोपणे पाहण्याला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे ऑक्टोबर पिढी नोव्हेंबर वेतनकरिता अनुदान वितरण करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक सहा अकरा पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले की वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार सन पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरता अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, शिक्षक व इतर सेवा, समग्र शिक्षा अभियान, माध्यमिक शिक्षण, जनजाती क्षेत्र उपाययोजना, जनजाती क्षेत्र उपाययोजना, सर्वसाधारण माध्यमिक शाळांना सहाय्य अनुदाने, अशासकीय कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक अनुदाने, सैनिकी शाळांमधील आदिवासी विद्यार्थ्यांच्या तुकडीला सहाय्य इत्यादी लेखा शीर्षकाखाली निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सदर निधी वितरण करताना वित्त विभागामार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात येत आलेल्या शासन निर्णय, शासन परिपत्रकाची काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. धन्यवाद.